पवार हे त्यांचं मनोगत व्यक्त करतील. त्याच्यानुसार बरेच जण थोडं दोन शब्दात थोडक्यात घ्या आणि त्यानंतर आप्पांचं मनोगत होईल.
नमस्कार. कालच्या वीस तारखेला जे विधानसभेचं मतदान झालंय त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून आदरणीय रमेश अप्पांना आपण सगळ्यांनी मिळून भरभरून मतदान दिलं आणि त्या निमित्तानं हा आभाराचा मेळावा या ठिकाणी बोलवला आहे. त्या मेळाव्यासाठी उपस्थित आदरणीय रमेश अप्पा, महाविकास आघाडीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, बंधू भगिनी, विविध संस्थांवर काम करणारे पदाधिकारी, बंधू भगिनी, तरुण सहकारी मित्र, समोरचे विविध संस्थांवर काम करणारे कार्यकर्ते, ज्येष्ठ मार्गदर्शक, तरुण सहकारी मित्र, बंधू भगिनी, खरं तर अनेकांनी या ठिकाणी आपापले विचार या ठिकाणी व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि वेगवेगळ्या गोष्टी त्यातून आपल्या सगळ्यांच्या समोर निश्चितपणानं आलेल्या आहेत. खरं तर आपण सगळे आदरणीय पवार साहेबांच्या विचारानं, आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या विचारानं विकासाची राजकारण करणारी सगळी मंडळी आहोत. कुठेही आपल्याला आडवाडवी करा, जिरवाजिरवी करा या गोष्टी कदापि आपल्याला कधी करता आलेल्या नाहीत आणि आदरणीय पवार साहेबांनी देखील ते शिकवलेल्या नाहीत. त्यांनी सांगितलंय की निवडणुकांपुरतं राजकारण आणि इतर वेळी विकासकारण आपण केलं पाहिजे. मी सुरुवातीलाच सगळ्यांचे आभार मानतो की या विभागाच्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांना आपण सव्वीस हजारापेक्षा जास्तीच्या मताची आघाडी देण्यासाठी मदत केली आणि आदरणीय आप्पांना देखील एक लाख सहा हजार आठशे बत्तीस एवढी मतं आपण दिली, त्याबद्दल मी मनापासून तुमचं सगळ्यांचे या ठिकाणी आभार मानतो आणि कौतुक करतो. खरं तर लोकसभेची निवडणूक असेल किंवा आप्पांची विधानसभेची निवडणूक असेल, याच्यामध्ये जे जे प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर तालुक्यामध्ये आले, जे जे प्रश्न तालुक्यामध्ये मांडले गेले ते सगळे प्रश्न आपल्याला बारकाईनं त्याचा अभ्यास करून पुढच्या कालावधीमध्ये मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणे अत्यंत गरजेची बाब आहे. त्याच्यामध्ये आपण पोलीस स्टेशनचा एक मुद्दा निश्चितपणानं ऐकतो आणि नेहमी तो आपल्या सगळ्यांना अडचणीचा ठरतो, हे आपण सगळ्यांनी मिळून बघितलंय. तर त्याच्यात देखील आपण सगळ्यांनी मिळून खंबीरपणानं या सगळ्या गोष्टीला भविष्यामध्ये सगळेजण हातात हात घालून निश्चितपणानं तोंड देऊया. विकास कामाला महत्त्व देत असताना या बाकीच्या गोष्टीकडे आपण थोडं दुर्लक्ष जरी केलं तरी महिला भगिनींचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, गावागावाचे पाण्याचे प्रश्न असतील, जसं की आता पाराभाऊंनी पाण्याचा प्रश्न मांडला की पाणी सुटलं असतं आप्पा आमदार असते तर, तर अशा पद्धतीचे जिथे जिथे अडचणीचे विषय आहेत, वेगवेगळ्या भागामधल्या वेगवेगळ्या अडचणी आपण सगळेजण नजरेसमोर ठेवून विकासाचं राजकारण करू आणि निश्चितपणानं येणाऱ्या या काळामध्ये कुठल्याही निवडणुका, नगरपालिका असू दे, पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद असू दे, छोट्या मोठ्या ग्रामपंचायती, सोसायटी, या सगळ्या निवडणुकामध्ये आपण जर ताकदीनं त्या ठिकाणी हातात हात घालून उभे राहिलो तर तिथे कुठेही अडचण येणार नाही. वेगवेगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्यामध्ये असतात. अनेकांनी अनेकांची मतं मांडली. निश्चितपणानं कुठे काही कमी जास्ती असलं तर नाराजी ही होतच असते. मला असं नाही विचारलं, मला तसं नाही विचारलं, मला हे नाही मिळालं, मला तिथे डावललं, मला इथे मदत नाही केली, या सगळ्या गोष्टी निश्चितपणानं असतात. आणि या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपल्या सगळ्यांचं नेतृत्व आदरणीय रमेश आप्पा करतायत. त्यांच्या तोंडून कधीही हे वाक्य आपण मागच्याही कालावधीमध्ये ऐकलेलं मला देखील आठवत नाही. जे बरोबर येतील त्यांना बरोबर घेऊन जाऊन सरळ रेषेमध्ये काम करायचं हा त्यांचा निश्चितपणानं सरळ असा स्वभाव आहे आणि तो आपल्या सगळ्यांना भावतो. अनेकांनी या ठिकाणी वेगवेगळ्या विषयावरती मतं मांडलेली आहेत. मी जास्तीचं काही या ठिकाणी बोलणार नाही. थंडी आता सुरू झालेली आहे. आपणांना देखील या ठिकाणी आपलं विचार व्यक्त करायचे आहेत. आपण सगळेजण निश्चितपणानं भविष्यामध्ये जी काही कामं असतील, जी जी चर्चा लोकसभेला असेल, विधानसभेला असेल किंवा नंतरही वेगवेगळ्या प्रश्नांच्या निमित्तानं पुढे येईल, त्या सगळ्या प्रश्नांमध्ये आपण निश्चितपणानं हातात हात घालून त्याचा बारकाईनं अभ्यास करून खासदार सुप्रियाताईंच्या माध्यमातून काय करता येईल, आदरणीय पवारसाहेबांच्या माध्यमातून काय करता येईल, आदरणीय रमेश आप्पांच्या माध्यमातून काय करता येईल किंवा छोटा मोठा कार्यकर्ता त्याला ज्या क्षेत्रातलं माहिती आहे त्या कार्यकर्त्याच्या मताचा त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी विचार करून कसे प्रश्न सोडवता येतील त्याच्यामध्ये निश्चितपणानं लक्ष घालूया. एवढंच या निमित्तानं सांगतो. तुम्ही चांगल्या पद्धतीचं मतदान कालच्याही या निवडणुकीमध्ये या सगळ्या परिस्थितीमध्ये देखील घडवलं, त्याबद्दल मनापासून तुमचं सगळ्यांचं या ठिकाणी आभार मानतो. तुषारदादा आणि टीमला देखील मनापासून धन्यवाद देतो की अतिशय कमी वयामध्ये कौतुकास्पद काम त्यांनी देखील सगळ्या टीमला घेऊन केलं. मनापासून त्यांचे देखील आभार या ठिकाणी मानतो आणि पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास.